आणि स्वागत. आजची प्रेस महिला आघाडी sindhudurgने अशासाठी आयोजित केलेली आहे. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर शिवसेनेच्या चार टर्म जवळजवळ आमदार राहिलेल्या नीलम गोरे यांनी ज्या पद्धतीने बेताल बेलगाम वक्तव्य केलं, या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज महिला आघाडी इथे आपल्यासमोर उपस्थित आहे. मुळातच हे सध्याचं सरकार हे ई व्ही एम सरकार आहे. ई व्ही एम मशीनमुळे बहुमताने हे सरकार आज बसलेलं आहे आणि ह्या सरकारमधली एक जबाबदार व्यक्ती जबाबदार ठिकाणी एक जवळजवळ एकशे सत्तेचाळीस वर्षाची परंपरा असलेलं हे मराठी साहित्य संमेलन, ह्या मराठी साहित्य संमेलनाच्या ठिकाणी आम्ही घडलो या परिसंवादामध्ये मर्सिडीज दिल्यानंतर पद मिळते अशा पद्धतीचं एक बेताल आणि बेलगाम वक्तव्य करते आणि ही एक जबाबदार व्यक्ती अशा पद्धतीचं वक्तव्य करते, याचा निषेध सगळीकडे होत असतानाच आम्ही सुद्धा याचा तेवढ्याच ही गाडी देऊन निषेध करणार आहोत आणि करत आहोत. कारण मला वाटतं नीलम गोरे यांना गाडीचीच भाषा जर कळत असेल तर तिचा सन्मान म्हणून चांगली गाडी, नाहीतर तुटक्याच गाड्या देण्याची तिची योग्यता आहे असं आम्हाला वाटतं. आजपर्यंत शिवसेनेने मराठी माणसासाठी काम केले. आमचे हिंदू हृदय सम्राट ज्यांची आपण पवित्र स्मृती नेहमीच आठवत असतो असे बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला न्याय्य हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली, शिवसेना घडवली आणि यामध्ये जो शिवसैनिक आला त्या शिवसैनिकाकडे गुणवत्ता होती म्हणून त्याला पदे दिली असतील, त्याला नाव दिलं असेल, त्यांना आमदार केलं असेल, खासदार केलं असेल, एवढंच नाही तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा केलं. आणि हे करत असताना बाळासाहेबांनी कुठलीच अपेक्षा ठेवली नव्हती, पण त्या शिवसैनिकाकडे ती योग्यता होती म्हणून त्याला त्या पदापर्यंत पोहोचवलं, शिवसेनेचा बॅकअप दिला आणि यामुळे प्रत्येक सामान्य माणूस, तो कोकणी असेल, मुंबईतला असेल, ह्या माणसाला बाळासाहेबांनी मोठ्यात मोठं पद देऊन त्याचा गौरव केला, त्याच्या गुणवत्तेचा गौरव केला, त्याच्या कार्यक्षमतेचा गौरव केला. असं असतानाच नीलम गोरे साहित्य संमेलनाच्या ठिकाणी अत्यंत बेजबाबदारपणे पक्षावर आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंवर आरोप करतात आणि हा आरोप खरा आहे खोटा आहे या पलीकडे तो अत्यंत मूर्खपणाचा आहे आणि या मूर्खपणाच्या आरोपासाठी आम्ही sindhudurg महिला आघाडी अत्यंत तीव्र शब्दात त्यांचा निषेध नोंदवत आहोत. आपल्या राजकीय लोचटपणाच्या साठी जिथे कुठे गेली आहे तिथे जाऊन आमच्या पक्षप्रमुखांवर असे बेलगाम आरोप करत असेल तर तिला यापुढे अशा भूमिका आम्ही महिला आघाडीने घेतलेली आहे की तिला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. याचं कारण असं आहे की ह्या sindhudurg जिल्ह्यामध्ये ह्या गोरे मॅडम किती वेळा आल्या, त्यांच्याकडे उपनेतेपद होतं, त्यांच्याकडे शिवसेनेचे म-, महिला प्रवक्ता म्हणून पद होतं, त्या चार वेळेला आमदार होत्या, राज्यसभेच्या विधान परिषदच्या उपसभापती होत्या. ही एवढी सगळं पदं असताना सुद्धा त्यांनी पक्षातल्या महिलांसाठी किती भरीव कामगिरी केली हे त्यांनाच माहिती असेल. कारण एक उदाहरण म्हणून सांगते, एक चार वर्षापूर्वी किंवा तीन वर्षापूर्वी रत्नागिरीमध्ये ज्या आज कुमारवयीन मुली किंवा त्यांच्या पाळीच्या समस्या किंवा त्यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे अशा पद्धतीचं एक पत्र आम्ही महिला आघाडी घेऊन गेलेलो की तुम्ही मराठी शाळांमध्ये किंवा हायस्कूल्समध्ये येऊन मुलींसाठी तुमच्याकडे आज एक पद आहे किंवा तुम्ही हे करू शकता, तर यांना सॅनिटरी नॅपकिन संदर्भात तुम्ही एक ठोस उपाययोजना राबवा. कारण शाळेत मुली दहा वाजता येतात, त्या संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत असतात आणि या मुलींसाठी पाळीची समस्या त्यांच्यासाठीच्या नॅपकिन्ससाठी जर तुम्ही प्रोव्हाइड केलं, तुमच्याकडे अनेक संस्था आहेत किंवा तुम्ही महिलांसाठी काम करत आहात, तर त्या संदर्भात तुमचं एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम सिंधुदुर्गातल्या ज्या वाडी वस्त्यांवरून खेड्यापाड्यातून मुली चार चार पाच पाच किलोमीटर चालत येतात, त्यांना एस टीची सुविधा वेळावर नसते, तर याचा विचार करून तुम्ही जरा याबद्दल एक ठोस भूमिका घ्यावी आणि एक चांगल्या पद्धतीची योजना राबवावी अशा पद्धतीची विनंती आणि त्या पद्धतीचं पत्र आम्ही दिलेलं होतं. त्यावर सुद्धा त्या तेव्हा उपसभापती होत्या, तर कधीही आम्हाला त्यावर उत्तर सुद्धा त्यांनी दिलेलं नाही. म्हणजे आपण असं करूया, हे इतकं संवेदनशील मुद्दा होता तो आणि असा असंवेदनशील ही व्यक्ती मी म्हणेन, कारण तिला पक्षाने एवढं मोठं केलं. कारण नीलम गोरे ही व्यक्ती अजून तेव्हा कोणालाही माहीत नव्हती. असं असताना बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं, त्यांना चार वेळा आमदार केलं. एवढं नाव देऊन सुद्धा त्या अशा पद्धतीने बेतालपणे बोलत असतील तर त्याचा अगदी तीव्र शब्दात सर्वांनीच निषेध केला पाहिजे असं आम्हाला वाटतं. गुणवत्तेवर पदं दिली जात असली तरी ती गुणवत्ता राखता आली पाहिजे आणि ती समाजामध्ये दिसली पाहिजे.
असं आम्हाला वाटतं. आणि नीलम गोऱ्हेंना असा आमचा एक प्रश्न आहे की त्यांनी आतापर्यंत मर्सिडीज किती दिल्या आणि दिल्या असतील तर त्यांनी छातीठोकपणे सांगितलंच पाहिजे की आम्ही मी एवढ्या मर्सिडीज दिल्या. शिवसेना ही ओळख नीलम गोऱ्हेंना महाराष्ट्राने दिली, शिवसेनेने दिली, शिवसेनेने दिली तेव्हाच महाराष्ट्राला त्या नीलम गोऱ्हे कळल्या. मग ही ओळख त्यांनी विसरू नये आणि एवढा कृतज्ञपणा कुठेही गेल्या तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबतीत करू नये असं आम्हाला वाटतं. आणि याचसाठी आम्ही आज नीलम गोऱ्हे यांच्या बेताल बेलगाम वक्तव्याचा निषेध करण्यासाठी महिला आघाडी जमलेल्या आहोत आणि त्यांना ही एक प्रतिकात्मक भेट आम्ही पाठवणार आहोत. नीलम गोऱ्हेंनी यापुढे अशी बेताल वक्तव्य केली तर त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही अशा पद्धतीचं आम्ही त्यांना इथून आव्हान देत आहोत.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.